नमस्कार सर्वांना. जे बांधकाम कामगार आहेत ते सर्वांना नमस्कार माझा. बघा, आता सध्या दिवाळी दसरा जवळ आलेला आहे, जवळ येऊन ठेपलेला आहे आणि त्यामध्ये सर्वच कामगारांना काय लागलेले आहे की उत्सुकता लागलेली आहे की यावर्षी आपल्याला दिवाळी बोनस मिळणार आहे. असं सगळीकडंच चर्चा चालू आहे, आहे का नाही? बऱ्याच संघटनेचं बी मागणं आहे. बऱ्याच दिवसापासून काय झालेलं आहे की मागणं मागत आहे तर मांडत आहेत की काय करा, प्रतिवर्षी प्रत्येक दिवाळीला कामगारांना एक भेट म्हणून दिवाळी बोनस म्हणून 5000 रुपये काय करा द्या, असं सगळ्या संघटनेमार्फत काय करत आहे, मागणी होत आहे. त्यानंतर ठेकेदारामार्फत सुद्धा काय केली जाते, मागणी होत आहे. असे बऱ्याच काही मंत्र्यांनी सुद्धा काय केलेलं आहे, प्रश्न उपस्थित केलेला आहे की तुम्ही काय करा, कामगारांना प्रतिवर्षी 5000 रुपयाचा बोनस काय करा द्या, असं सर्वच जण काय करत आहेत, मागत आहेत. त्याचे पाठीमागं एक मंत्र्यांसुद्धा काय केलेली आहे की मागणी केली होती, तसं निवेदन पण दिलेलं होतं. बरेच कामगार ऑफिसलाही कामगार लोकांनी त्याचं निवेदन दिलेलं होतं. त्या संदर्भात एक आपली अपडेट असं अपडेट घेऊन आलेलो आहोत आपण की ते 5000 रुपयाचं पुढं काय होणार, आपल्याला भेटणार का नाही भेटणार, आणि जर भेटले तर ते कुणाला भेटणार आहेत. अशा बऱ्याच संघटनेमार्फत काय केलेलं आहे, मागणी केलेली आहे वेळोवेळी. काही ठिकाण तर पाठीमागं नाशिकला तर खूप मोठा मोर्चा निघाला होता की आम्हाला काय करा, दिवाळी बोनस म्हणून द्या 5000 रुपयाचं कामगारांना, जे बांधकाम कामगारामध्ये जे नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांना काय करायचं आहे, ज्यांची नोंदणी अद्ययावत आहे, रिन्युअल केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, नवीन केलेलं कोणतंही असेल, सगळे ज्यांची नोंदणी अद्ययावत आहे असे सर्वांना काय करायचं आहे, 5000 रुपये दिवाळी बोनस द्या, असं काय केलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी मागणी केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जिल्ह्यामध्ये त्यांचे मोर्चे वगैरेही निघलेले आहेत आणि बऱ्याच संघटनेच्या माध्यमातून त्यांना निवेदनसुद्धा काय केलेले आहेत, ऑफिसला दिलेले आहेत. त्याची तरतूद आणखीन काय झालेली नाही, पण होणार आहे. आणि 5000 रुपये जरी दिले तरी ज्यांची नोंदणी अद्ययावत आहे, ज्यांची नोंदणी चालू आहे, अशा बांधकाम कामगारांना काय होणार आहे, ते मिळणार आहे. या वेळोवेळी बऱ्याच ठिकाणी काय केलेलं आहे तर संघटनेमार्फत निवेदन देऊन सध्या तरी त्या बांधकाम कामगाराच्या 5000 रुपयाच्या बोनसच्या आणखीन काही हालचाली वगैरे झालेल्या नाहीत. पण जशी जशी दिवाळी जवळ येईल तसे तसे काय आहे हालचाली व्हायला पाहिजेत. आणखीन काही तसं काही तरतूद वगैरे GR वगैरे काही निघलेला नाही. जर तसा काही GR वगैरे आला तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोच केला जाईल. पण असं बरंच इकडं तिकडं काही एजंट वगैरे काय करत आहेत, सेतू सुविधा केंद्रावाले काय होणार आहे, तुम्हाला बोनस वगैरे मिळणार आहे आणि मग त्याच्या 5000च्या नावाखाली काय केले जातं, कामगाराकडून पैसे वगैरे उकळले जातात. असे सुद्धा कामं चालू आहेत. पण अशा अफवाला कामगारांनी कुणीही बळी पडायचं नाही, कारण अशी योजना शासनाने आणखीन आणली नाही. तसं काही GR वगैरे काढलेला नाही, तसं काही GRही पारित केलेला नाही, त्याच्या निधीची तरतूदसुद्धा केलेली नाही. हे जे मॅसेज वगैरे जे फिरतात ते सर्व अफवा आहे आणि ह्या अफवेला बळी न पडता अफवेला बळी पडायचं नाही. आणि कोणीही कुठंही आपले कागदपत्र वगैरे काय बँक पासबुक असेल, आधार असेल, कामगार पावतीची झेरॉक्स असेल, कार्डाचे जे कामगाराचं जे कार्ड असेल त्याची झेरॉक्स प्रत असेल, कुठंही काही द्यायचं नाही. पैसे वगैरे पैशाची काही मागणी करत असतील एजंटमधले, त्यांनासुद्धा काही द्यायचं नाही, कारण अशा योजनेची आणखीन तरतूद वगैरे झालेली नाही. तुम्हाला ते फसवू शकतात आणि पैसे तुमच्याकडून उकळून घेऊ शकतात. हेच काय करायचं आहे, सर्व बांधकाम कामगारांनी लक्षात ठेवायचं आहे. आणखीन 5000 जी योजना आहे कामगाराची ती तसं काहीच नाही, आणखीन ते ठरवलेलं नाही, तसं काही GR वगैरे पारित केलेलं नाही. भेटन का नाही भेटन हेही सांगता येत नाही कामगारांना, कारण मागणी केलेली आहे. इथून पाठीमागं भरपूर लोकांनी काय केलेली आहे, मागणी केलेली आहे. त्यांचे निवेदन पण त्यांच्यापर्यंत, कामगार मंत्र्यापर्यंत पोहोचलेले आहेत. पण आणखीन तसं काही त्यांनी पाऊल उचलले नाहीत की कामगारांना 5000 रुपये दिवाळी बोनस द्या. ऐका नाही, त्यांच्याकडे कामगार विभागाकडं भरपूर मोठ्या प्रमाणावर कामगाराच्या नावाचा निधी पण पडून आहे. ते जवळपास 15-16 हजार रुपयाचा बोनससुद्धा भेटन इतका निधीसुद्धा काय केलेला आहे त्यांच्याकडे आहे. पण तेवढ्या आणखीन काय निधीचे बोनसची तरतूद वगैरे काही केलेली नाही. त्यामुळं जे आपण जे कोणी काही कागदपत्र वगैरे झेरॉक्स प्रत मागत असतील तर त्यांनी कुणीही आपण काय करायचं आहे, द्यायच्या नाही, कारण ह्या आपल्याला बळी पडायचं नाही. तशी काही योजना आणखीन 5000 रुपयाची सुरुवात तुम्ही ह्याच्या तुम्हाला भेटू शकतात अवजार खरेदी करण्यासाठी, त्यासाठी ते 5000 रुपये आहेत. ते तुम्हाला काय होणार आहे, मिळणार आहेत का कामगार ऑफिसच्या माध्यमातून, पण दिवाळी बोनस वगैरे काहीही नाही, हे लक्षात ठेवायचं आहे.